लोकांच्या वरती, सर्व जनतेवरती झाले. एक महत्त्वाचा मुद्दा दादा स- सगळ्यांना माहिती आहे, कामतीला मिळालं होतं. जर ह्याचा सा- बघितला मध्य आपल्या तालुक्याचा, तर खरं बघायला गेलं तर गरज त्या ठिकाणी तिथं जर असलं तर त्या ओलिताखालच्या क्षेत्रातली जेवढी काही गावं आहेत त्यांना त्याचा फायदा होईल आणि ह्या भागातल्या गावांना इथला फायदा होईल. जर अभ्यास करून जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक गावांमध्ये मोठमोठे, जर आता नरखेडचा बाजार मोठा होतोय, तसा आष्टीचा बाजार मोठा होतोय, मोहोळचा बाजार मोठा होतोय, तसं तिकडच्या बाजारमध्ये तीन बाजार भरले जातात, एक कुरुलचा, एक कामतीचा आणि एक बेगमपूरचा. तर ह्या ह्या ह्याचा जर अभ्यास करून बघितलं तर आमच्या ताटातलं ओढून घेऊन तिकडे घेऊन नेलं, तर त्याची पण तीव्रता जशी तुमची सगळ्यांची भावना आहे तशाच पद्धतीने माझी पण भावना आहे. जी कमिटी निर्णय घेईल त्याला माझा स्पष्टपणानं मी समर्थन देण्यासाठी इथं आलोय, माझी जबाबदारी आहे. आणि महत्त्वाचा विषय, तुम्ही सर्वजण मोठे आहात, दिग्गज आहात, तुम्ही या गावामध्ये तालुक्यामध्ये काम केले, तुम्हाला मला वाटलं बाबा हा लायकीचा आहे, ह्याला काहीतरी जबाबदारी द्यावी असं वाटलं, देऊन बघा, वापरून बघा. मी स्वतः प्रामाणिकपणानं पार पाडतो कोणत्याही पद्धतीनं, अंगावर वार झेलायची ताकद आहे माझी. मला फक्त जब तुम्ही जबाबदारी द्या, वापरून बघा, एवढी विनंती करतो. आणि ह्या समर्थनासाठी मी सर्वांच्या मतीनं साथ द्यायला मी आज इथं आलेलो आहे. थोडं बोलतो, धन्यवाद.